मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती manoj jarange आणि अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांच्यामध्ये अद्यापही वादंग सुरू आहे. आरक्षणाचा gr बदलल्यास एकाही नेत्याला फिरू देणार नाही, असा इशारा manoj jarange Patil यांनी दिला. तर देशामध्ये लोकशाही आहे, jarangshahi येणं शक्य नाही, असं Bhujbal म्हणाले. एका समाजाच्या दबावामुळे आरक्षणाचा gr काढला गेलाय, असा आरोपही Bhujbalांनी केलेला आहे.
आपल्या जी आरला शब्दसुद्धा बदलायचा नाही. हा, सरकारला सांगतो धक्कासुद्धा लागला नाही पाहिजे. हो, नसता maharashtra त नाही एका बी नेत्याला फिरवून नाही देणार. तिकडे मोर्चे काढा, काय करायचं तर करा, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं. पण सरकारने आमच्या जी आरमध्ये येवल्या वल्याचं ऐकून जर काय खोड केले रे बाबा, तर असे मराठी पुन्हा देशाने कवाच बघितले नसते.
या देशामध्ये लोकशाही आहे, या देशामध्ये jarangshahi अजून यायची आहे, ती अजिबात येणं शक्य नाही. बाकीच्या राज्यांमध्ये, देशांमध्ये आजूबाजूला गडबड होते आहे, परंतु बाळा बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान एवढं मजबूत आहे की त्यांनी आपल्या अनेक राज्यांना, अनेक भाषांना, अनेक जातींना, अनेक धर्मांना एकत्रित बांधून ठेवून ही लोकशाही जी आहे आतापर्यंत जपलेली आहे. त्यामुळे jarangshahi येण्याची सुद्धा मात्र शक्यता नाही.
जोपर्यंत निकाल लागत नाही आम्ही केलेल्या याचिकेचा, तोपर्यंत सोळा टक्के आरक्षणात ज्या ज्या जाती आहेत त्यांना लाभ घेता आला नाही पाहिजे, हे न्यायालयात आम्ही सुद्धा बाजू आता मांडणार आहेत. कारण आता तुम्हाला जशाला तसं आम्ही खेळणार आहेत. तुम्ही आमचा Hyderabadच्या गॅझेटच्या नोंदीच्या आधारावर gr काढला आहे, त्या जी आरमध्ये फेरफार करण्यासाठी, बदल करायसाठी तुम्ही जर मान्य न्यायालयात जाणार असलात आणि जर आमच्याच जी आरला जर काही होतंय तर तुमच्या चौऱ्याण्णवच्या जी आरला आणि पन्नास टक्क्याच्या वरच्या दोन टक्के आरक्षणाला सुद्धा होतंय, हे लक्षात ठेवा. आणि आम्ही ती तयारी आता शंभर टक्के करायलो.
आणि तत्कालीन जी परिस्थिती पाहता घाईघाईत एका समाजाच्या दबावाखाली मंत्रिमंडळासमोर न ठेवता, हरकती व सूचना न मागवता, शिवाय इतर मागासवर्गीय समाजाच्या विरोधाकडे दुर्लक्ष करून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे.